हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. इंग्रजी महिन्यात पहिला येणारा सण तो म्हणजे मकरसंक्रांत
आणि हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना खूप छान तयार व्हायला आवडतं.
तर मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या कलरची साडी घालावी, कोणत्या कलरची साडी घालू नये, त्याचबरोबर बांगड्या कोणत्या कलरच्या घालाव्या आणि कोणत्या कलरच्या घालू नये, अशी बरीचशी माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा मकरसंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्याला मकरसंक्रांत असे म्हणतात. तर या दिवसांपासून सूर्याचे उत्तरायण चालू होते, म्हणजे सूर्य उगवतो पूर्वेला पण तो थोडासा उत्तरेकडे झुकल्यासारखा वाटतो. आणि या संक्रांतीपासूनच थंडी हळूहळू कमी होत जाते व दिवस हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान आणि रात्र मोठी होती आणि मकर संक्रांतीच्या नंतर हळूहळू दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, जप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यात स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने खूप पुण्य मिळते आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवणारा आहे, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आपल्या मनातला आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आहे आणि त्याबरोबर हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी हळदी कुंकवाला खूप महत्त्व असते, त्यामुळे हा सौभाग्यकारक सण म्हटला तरी चालेल. आणि त्या स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग हा तुम्हाला वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक व शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग हे अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच असे रंग आहेत ते अत्यंत शुभ मानले जातात. प्रत्येक कार्यासाठी व देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानले जाते, कारण नवरी लग्नामध्ये हिरवा चुडा भरते आणि सौभाग्यवती स्त्री आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालतात, त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढते असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे बघितलं की आपल्याला खूप प्रसन्न वाटते, त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, यावरूनच आपल्या लक्षात आले असेल की हिरव्या रंगाचं महत्त्व काय आहे.
तर शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिंदू धर्मात लाल रंगाला सुद्धा तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण दररोज देवाची पूजा करताना किंवा देवाची कोणतीही पूजा मांडताना पाटावर चौरंगावर लाल कलरचे वस्त्र अंथरतो. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यात एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण सौभाग्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हळदी कुंकू. कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे खूप असे महत्त्व आहे. हा रंग उत्साह, उमंग, धैर्य, सौभाग्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचं प्रतीक आहे. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेच्या ध्वजाचा रंग हा केशरी आहे. तसेच रामकृष्ण, अर्जुन यांच्या ध्वजाचा सुद्धा रंग हा केशरीच आहे. कारण केशरी रंग त्याग, बलिदान, शौर्य, वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी नेसल्यास तुम्हाला वेगळी ऊर्जा मिळते. यानंतर पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही मांगलिक कार्यक्रमात पिवळा रंग हा जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये हा पिवळा रंग खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि गुरुचं प्रतीक मानला जातो. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुही मजबूत राहतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हळद. हळदीला जेवढे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे तेवढेच पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळं पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग तो म्हणजे गुलाबी. प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचे वय काहीही असो तरीसुद्धा तिला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केल्याने एक नवीन ऊर्जा आपल्याला मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख, शांती, समाधान मिळते आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आत्ता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले
ते शुभ रंग आहेत. संक्रांती दिवशी अशा रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान केल्यामुळे बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. तर शक्यतो तुम्ही या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावे म्हणून गडद रंगाची कपडे या दिवशी घातली जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसू नये? तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी नेसली आहे त्या रंगाची साडी नेसू नये. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा चालू असते की यंदा संक्रांत कोणत्या कलरवर आलेली आहे, म्हणजे कोणत्या रंगावर आलेली आहे, तो रंग आपण वर्ज्य करतो. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला संक्रांत ही काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे आपण काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही नेसायचं नाही. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा संपूर्ण वर्ज्य मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभकार्यात आपण काळा रंग वापरत नाही. पण मकरसंक्रांत हा एकमेव असा सण आहे की त्या दिवशी सर्व स्त्रिया किंवा पुरुष काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करतात. यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केल्यामुळे आपण हा काळा रंग संपूर्णपणे वर्ज्य करावा. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार बांगड्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान अशा काठापदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात व हळदी कुंकू करतात आणि तिळगुळ देतात. म्हणून आपल्या हातात काचेच्या दोन दोन तरी हिरव्या बांगड्या असायलाच पाहिजे, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचा रंग आहे आणि हिरव्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या बांगड्या घालाव्या. आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातात सहा आणि दुसऱ्या हातात सात अशा प्रमाणात बांगड्या घाला. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. तुम्ही कासाराकडे गेलात तर तो अशाच पद्धतीने आपल्याला बांगड्या भरतो. पण तुम्ही घरच्या घरी बांगड्या जर भरत असाल किंवा घालत असाल तर एका हातामध्ये तुम्ही एक बांगडी जास्त घाला. आणि शक्य असल्यास लाखेचा चुडा मिळाला तर तो सुद्धा तुम्ही आवर्जून या दिवशी घाला.
कारण त्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्यासुद्धा हातात हा लाखेचा चुडा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीचे एक दिवस जरी तो आपल्या हातात असला तरीसुद्धा खूप शुभ मानले जाते. तर आजच्या या मकर संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये कोणते तुम्ही शुभ रंग घालू शकता, कोणते घालू नये किंवा बांगड्या कोणत्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्यात, ही सगळी माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.